श्री swami samarth. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की अमावस्येच्या दिवशी आपल्याला विशेष सेवा कोणत्या करायच्या आहेत ते जाणून घेऊ. तर तुम्हाला सांगेल, अमावस्या प्रारंभ होणार आहे अठ्ठावीस तीन दोन हजार पंचवीस शुक्रवारी संध्याकाळी वेळ सात वाजून छप्पन्न मिनिटांनी चालू होत आहे. तर अमावस्या समाप्ती जी आहे ती होणार आहे एकोणतीस तीन दोन हजार पंचवीस शनिवारी चार वाजून अठ्ठावीस मिनिटांनी अमावस्या संपेल. तर या दिवशी घरात आपल्याला कुठल्या सेवा करायच्या आहे ते जाणून घेऊया. या दिवशी घराचा उंबरठा जो असतो तो हळदीने सारून घ्यायचा आहे. पाण्यात मीठ, हळद, गोमूत्र, लिंबू टाकून घर चांगलं स्वच्छ पुसून घ्यावं. तसंच सर्व यंत्रे, वाहने घर स्वच्छ करून घ्यायचे आहेत. नारळ जे असतात, नारळ सात वेळा उतारा करून फेकून द्यावे. आपलं घर जे असतं घरावरून उतारा उतरवून आपण नारळ जे असतं ते फेकून द्यावं. ते अशा ठिकाणी फेकावं की कोणाच्या ओलांडण्यामध्ये येणार नाही किंवा आपल्या कचऱ्याच्या डब्यात टाकलं तरी देखील चालेल. तर नारळ उतारा आपण करायचा आहे. त्याच्याने आपल्या घराला लागलेला नजरदोष असेल, कोणाची वाईट दृष्ट असेल, करणी बाधा असते, अशा गोष्टी बाहेर पडत असतात. तर अमावस्येला करायच्या विशेष सेवा कोणत्या असतात बघा. सकाळी आपण उठल्यानंतर आपण सकाळी सगळ्यात आधी पंचगव्य संपूर्ण शरीराला घरातील प्रत्येक मेंबरने आपल्या पूर्ण शरीराला लावून गायत्री मंत्र किंवा महामृत्युंजय मंत्र म्हणत आंघोळ करायची आहे. जमलं तुम्हाला जर जमलं तर नदी तीरावर जावं किंवा तीर्थक्षेत्री आपण जाऊ शकतो. पंचगव्य संपूर्ण अंगाला लावून स्नान केल्याने असं जर आपण केलं तर अतिउत्तम ठरत असतं. तसेच घराच्या व आपल्या सुरक्षिततेसाठी उजव्या हातात पिवळ्या मोहरी घेऊन अकरा वेळा कालभैरव अष्टक व अकरा वेळा वेदोक्त वेल वल्गासूक्त म्हणायचं आहे आणि घरात सर्वत्र टाकायचे आहे. चारही कोपऱ्यांना आपल्याला टाकायचं आहे. यामुळे आपल्या घरातील वाईट शक्ती असते, करणी बाधा असते, भानामती असू द्या, तर अशा ज्या बाधा असतात या सर्व बाधांपासून आपल्या घराचे संरक्षण होत असते. अमावस्येच्या दिवशी घराच्या आजूबाजूच्या सर्व देवी देवतांचा जे मंदिर असेल आपल्या घराच्या आजूबाजूला जवळपास, त्यांना जाऊन आपण हार, नारळ आणि खडीसाखर तिथे ठेवून यायचं आहे आणि त्यांचा मान सन्मान करायचा आहे. ते कुठलंही मंदिर असो, मी म्हणणार नाही की महाराजांचा मठच हवा, कुठलंही मंदिर असू द्या, त्या मंदिरात जाऊन या प्रकारे आपण पूजा करायची आहे. अमावस्येच्या दिवशी घरातील आजारी व्यक्ती व कुटुंबातील सर्व व्यक्तींचा किंवा घराचा, दुकानाचा नारळ घेऊन त्यावर कोरड्या शेंदुराने त्रिशूळ काढून नारळ उतारा करायचा आहे. याविषयी संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. आपल्या घरातील, ऑफिसमधील, दुकानातील जाळे वगैरे काढून व्यवस्थित साफसफाई अमावस्येच्या दिवशी करून घ्यायची आहे. पाण्याच्या बादलीत थोडे मीठ टाका, जाड मीठ असेल तेही टाकलं तरी चालेल. हळद थोडी टाका, लिंबू टाका, गोमूत्र टाका व पंचगव्य आपल्याला थोडं टाकायचं आहे आणि आपलं घर या पाण्याने स्वच्छ पुसून घ्यायचं आहे या पद्धतीने.
त्यानंतर पुढचं असं सांगेल की हळद व गोमूत्र एकत्र करून घराचा जो उंबरठा असतो त्याला आपल्याला लेपन लावायचं आहे किंवा उंबरठा सारवायचा आहे. आपले वाहन जे असतं स्वच्छ धुवून त्यावर नारळ उतारा हा सात वेळा करावा. श्री swami samarth या षडाक्षरी मंत्र म्हणूनच उतारा उतरवायचा असतो. तुम्ही घराचा करा किंवा वाहनाचा करा, मात्र मंत्र आपल्याला महाराजांचा जो आहे श्री swami samarth मंत्र म्हणूनच आपल्याला उतारा उतरवायचा असतो. नारळ जे असतं ते जमिनीवर फोडून हातपाय धुवून, जेव्हा पण आपण गाडीचं वाहनांचा उतारा करत असतो मात्र तेव्हा नारळ हे जमिनीवर फोडून घ्यायचं, हातपाय धुवून ते नारळ मात्र फेकून द्यावं बाहेर आणि मग हातपाय धुवून श्री swami samarth महाराजांचा आपल्या घरात फोटो असेल देवघरात तर तिथे येऊन आपल्याला महाराजांना मुजरा करायचा आहे. तसंच तुम्हाला सांगेल, पांढऱ्या मोहरींवर वल्गा सुक्त अकरा वेळा म्हणायचं आहे. त्या पिवळ्या कपड्यात विश किंवा पिशवी असेल छोटी, त्या पिशवीत ठेवाव्या. पिवळ्या धाग्याने शिवून गाडीच्या इंजिनच्या आत तारेने अडकून ठेवावे. आ, किंवा वाहनास असं म्हणजे आपण तिथे डिक्कीमध्ये, छोटं वाहन असेल दोन चाकी तर डिक्कीत तुम्ही ठेवू शकतात किंवा मोठ्या गाडीच्या इंजिनजवळ तुम्ही ठेवू शकतात. पांढऱ्या मोहरी म्हणजेच आपल्या त्या पिवळ्या मोहरी ज्या बोलल्या जातो त्याच त्या तुम्ही घेऊ शकतात या पद्धतीने. म्हणजे वारंवार होणारा ॲक्सिडेंट असेल, अपघात जे होत असतात वारंवार, आपण बोलतो ना हातावरचं बोटावर गेलो त्या प्रकारे, तर ते टळत असतात, हे लक्षात घ्या. यामुळे तुमचं घर असेल, दुकान असेल, ऑफिस असेल किंवा कारखाना असेल तर तुम्हाला सांगेल, असोला नारळ जे असतं किंवा गोरक्ष चिंच किंवा कोहळा जो असतो हे बांधले जातात. हे आपण अमावस्येलाच बांधाय म्हणजे बांधावं लागतं. आता हे बांधत असताना त्यावरती कोणते मंत्रस्तोत्र म्हणावे नंतर आपण बांधायचं आहे. तुमचं घर, दुकान आणि ऑफिस, कारखाना असेल किंवा वाहन असेल, वाहनामध्ये पण तुम्ही बांधू शकतात. कोणत्या कोणत्या वस्तू परत एकदा सांगते तुम्हाला, नारळ, गोरक्ष चिंच किंवा कोहळा यापैकी कुठलीही एक वस्तू तुम्हाला जी मिळेल ती तुम्ही घेऊ शकतात. ते आपण देवघरासमोर ठेवावं. त्यावर आपण श्री swami samarth हा एक माळ जप करायचा आहे, समोर ठेवून आपल्या समोर ठेवावे. त्यानंतर श्री दत्त महाराजांचा बीज मंत्र जो आहे तो एक माळ घ्यायचा आहे. हे मंत्रस्तोत्र तुम्हाला नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये मिळून जातील. त्यानंतर शाबरी मंत्र एक माळ, नवनाथ मंत्र अकरा वेळा, कालभैरव अष्टक अकरा वेळा, वल्गा सुक्त अकरा वेळा करावे. आता तुमच्या इथे जर जास्त प्रमाणात तुम्हाला बाधा किंवा कोणाची नद नजर दोष वाटत असेल, जास्त प्रमाणात वाटत असेल तर ही सेवा पूर्णच्या पूर्ण करा. जेवढं मी सांगितलं की अकरा वेळा तर अकरा वेळाच तुम्हाला करायची आहे.
तुम्हाला फक्त संरक्षण हवं आहे, तसं काही वाटत नाही आहे पण होऊ नये यासाठी जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही कालभैरव अष्टक एक वेळा या पद्धतीने किंवा वल्गासूक्त एक वेळा म्हणू शकतात, अशा पद्धतीने करू शकतात. पण जर बाधा वाटत असेल, वाईट बाधा, करणी बाधा तुम्हाला वाटेल तर पूर्णच्या पूर्ण जेवढी सेवा सांगितली तेवढी सेवा त्या याच्यावरती करायची. कोहळ्यावर असू द्या किंवा नारळ, गोरक्ष चिंचवर करायची आहे. त्यानंतर ते जे असेल ते लाल कपड्यात आपल्याला बांधायचं आहे आणि संरक्षण किंवा एखादी लाल कपड्याची पुडी असेल, आता चिंचला पुडी लागणार आहे, छोटी पाऊच पोटली करायची, त्यामध्ये तुम्ही बांधायची किंवा आपला कोहळा असेल त्याला कापड घ्या, त्यामध्ये कोहळा बांधायचा आणि तुम्हाला तिथे वरती बांधून द्यायचा आहे. तुमचं मग ते कारखाना असो किंवा घर असो. तर आणि जर अगोदर तुम्ही बांधलेलं असेल तर ते तुम्ही काढून घ्या, वाहत्या पाण्यात विसर्जन करा. नसेल वाहतं पाणी तर कचरा कुंडी असेल तुमच्या घराजवळ तिथे टाका आणि नवीन आपण तिथे बांधू शकतो. आणि नवीन टांगल्यानंतर कधी कधी तो खराब होतो एक दोन दिवसानंतर, तर त्यातून जर पाणी गळालं असं तुम्हाला कोहळ्यामधून पाणी गळालं असं वाटत असेल तर तो काढून घ्या, कचऱ्यात टाका. नंतर येणारा पुढचा जो शनिवार असेल तर शनिवारी पुन्हा नवीन कोहळा, आसोला किंवा नारळ असेल, हे खराब झालेल्या ज्या वस्तू असतील त्या आपण नव्याने शनिवारी बांधू शकतात. मंत्र स्तोत्र जे तुम्हाला एवढे सांगितले एवढे म्हणायचे आहेत. नंतर तुम्हाला सांगेल, हे बांधत असताना अमावस्या असो किंवा मग शनिवार असो, तुम्हाला बांधायचं असेल तर ते तुम्ही नेहमी सूर्यास्त झाल्यानंतरच हा उपाय मात्र करायचा आहे, जो तुम्हाला कोहळ्याचा किंवा चिंचांचा सांगितला तो. आता हिरण्यदान तुम्ही अमावस्याच्या दिवशी करू शकतात. आता हिरण्यदान कोणी करावे? ज्यांचे वडील नाहीत त्यांनीच हिरण्यदान करावे. सगळ्यात मोठा नियम लक्षात घ्या, ज्यांचे वडील नाहीत, वडील वारलेले आहेत त्यांनीच हिरण्यदान करावे. हिरण्यदान हे पितरांच्या सद्गतीसाठी केलं जातं, म्हणून त्यांनीच करावं. अमावस्येच्या दिवशी आता केव्हा करावं? अमावस्येच्या दिवशी बारा ते साडेबारा वाजता जो कालावधी असतो दुपारचा त्या दरम्यान करावे. जर जमलं तर त्या दरम्यान करा, नाही जमलं तर दिवसभरात कधीही केलं तरी चालेल. हिरण्यदान म्हणजे नेमकं काय, तर जानव्याचा एक जोड घ्यावा, सव्वा पावशेर पेढे घ्यावे, अकरा रुपये दक्षिणा, एकवीस रुपये दक्षिणा, तुम्हाला शक्य झालं तेवढे पैशांची दक्षिणा घ्या. या तीन वस्तू ज्या असतात या ब्राह्मणास दान करणे, ठीक आहे, याला हिरण्यदान म्हटलं जातं. आता हे हिरण्यदान तुम्ही ब्राह्मणाला देणार आहेत, मात्र त्यांनी जर प्रसादात म्हणून जर पेढा परत तुम्हाला दिला तर तो खायचा नाही, घ्यायचाही नाही आणि खायचा देखील. जरी दिला तुम्हाला जबरदस्तीने पण मात्र खाऊ नये, तो तुम्ही बाहेर टाकून द्या असं सांगेल. पुढचं तुम्हाला सांगेल, आपल्या घरामध्ये शांतता राहण्यासाठी एक नारळ पूर्ण सोलून देवाजवळ ठेवायचा आहे आपल्याला. शेंडी देवाकडे करावी व रोज सकाळ संध्याकाळ त्यावर एक नंतर एक असे सात कापूर जाळायचे आहेत. पहिला जळला नंतर दुसरा ठेवावा, सात जाळायचे आहेत. कापूर जळत असताना श्री swami samarth हा मंत्र जप करावा. गायत्री मंत्र जप तुम्ही करू शकतात. दर पौर्णिमा व अमावस्येला नारळ तो बदलवून घ्यायचा आहे. जुन्या नारळाचा प्रसाद घरात खावा, तुम्ही करू शकतात. या नारळाचा प्रसाद तुम्ही करू शकतात, ठीक आहे. आणि जर नारळ खराब झाला असेल तर तो विसर्जन करावा, वाहत्या पाण्यात टाकू शकतात. या पद्धतीने याला कर्पूर होम म्हटलं जातं. हा कर्पूर होम तुम्ही तुमच्या घरात करू शकतात. अमावस्याच्या दिवशी सुरुवात करावी, पुढच्या अमावस्यापर्यंत किंवा पौर्णिमेला तुम्ही बदलू शकतात. आणि तुम्हाला एक अजून सांगेल की कधीही अमावस्येच्या दिवशी परान्न कधीच कोणाच्या घरचं खाऊ नका. अगदी जवळचे व्यक्ती असतील तरी देखील कोणाच्या घरचं अन्न खाऊ नका. परान्न खाल्ल्याने आपली एका महिन्याची सेवा ही वाया जात असते. त्यामुळे तुम्हाला सांगेल, तुम्ही एवढे पारायण करता, जप करता, तप करता, सगळं व्यर्थ ठरेल. म्हणून तुम्हाला सांगेल, कधीही अमावस्याच्या दिवशी रोज तर घेऊच नये, शक्य झालं तर. मात्र अमावस्या असा तिथी असतो की त्या दिवशी आणि पौर्णिमेला कधीही कोणाच्या घरचं खाऊ नये, त्यामुळे आपली सेवा ही व्यर्थ जात असते. चला मग ह्या होत्या अमावस्येच्या दिवशी करायच्या सेवा. आवर्जून सांगेल, जेवढ्या झाल्या तेवढ्या जास्त प्रमाणात सेवा करायचा नक्कीच प्रयत्न करा. अगदी छोट्या छोट्या सेवा आहेत त्या नक्कीच करा. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओसोबत. श्री swami samarth.